चला, सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकाभरती 2025 या भरतीला आपण टार्गेट करतोय. या भरतीतील दोन पदं, आरोग्यसेवक महिला आणि आरोग्य कर्मचारी बहुउद्देशीय हिवताप, ही जी दोन पदं आहेत 12वी सायन्स बेसवरची, या पदांना आपण टार्गेट करतोय आणि यांचा तांत्रिक जो घटक आहे तर तो आपण आपल्या यूट्यूबवर पूर्ण करून घेत आहोत, थोडा का होईना. तर सगळ्यांनी सेशन रोज बघायचं आहे. मी सेशन सध्याला याचं लाईव्ह घेत नाहीये, कारण की छोटंसं सेशन असतं, वेळ जातो लाईव्हमध्ये. तर हे तुम्हाला रेकॉर्डिंग मिळत आहेत, तर त्या सगळ्यांनी बघा. सुरुवात करूया. आजचा आपला रोग आहे तो म्हणजे डांग्या खोकला. ओके, डांग्या खोकला. चला याच्याबद्दल माहिती पाहूया अधिक. तर बघा, असा खोकला होतो जो कंटिन्यू होत असतो, म्हणजे तो खोकला जो आहे तर तो थांबतच नाही. त्याला आपण काय म्हणतो तर डांग्या खोकला म्हणतो. तो थांबतच नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा खोकला असतो. बघूया याच्याबद्दल अधिक माहिती. अत्यंत संसर्गजन्य डांग्या खोकलाला हा बोर्डेला पर्ट्युसिस नावाच्या जीवाणूमुळे होणारा हा एक अत्यंत संसर्गजन्य रोग आहे. तर बघा, सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न कधीही हाच असतो की हा जो खोकला आहे तर तो कशामुळे होतो? जीवाणूमुळे होतो, परजीवीमुळे होतो का विषाणूमुळे होतो? तर हा जो रोग आहे तर तो जीवाणूमुळे होतो. IMP सगळ्यात पहिला क्वेश्चन क्लिअर, ओके, डाऊन. तर पहिला प्रश्न हाच आहे की हा एक जीवाणूजन्य रोग आहे. आता जीवाणूजन्य जर आहे तर मग कोणत्या जीवाणूमुळे होतोय, हा पण प्रश्न आवश्यक आहे का नाही? तर हा आहे बोर्डुला पोर्टिओसिस या जीवाणूमुळे होतो डांग्या खोकला. खूप जास्त संसर्गजन्य आहे, जास्तीत जास्त लहान मुलांमध्ये असतो. खोकल्याची तीव्रता, उबळी, शेवटी श्वास घेताना हूप, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या होत असतात. आवाज येतो श्वास घेताना, दम लागतो. तीन टप्पे असतात या रोगाचे, तीन टप्पे असतात. त्यामध्ये सर्दीसारखी लक्षणे सगळ्यात पहिले, तीव्र खोकल्याचा टप्पा आणि आरोग्य सुधारण्याचा टप्पा. तर तीन टप्प्यामध्ये हा रोग बरा होतो. लहान मुलांसाठी खूप जास्त धोकादायक असतो, कारण की लहान मुलांमध्ये खोकल्यामुळे न्यूमोनिया होत असतो, बऱ्यापैकी झालेला आहे. श्वास घेण्यात त्रास आणि गंभीर दुखापत होते. मुलांना बऱ्यापैकी खूप जास्त वाफ द्यावी लागते कंटिन्युअसली. उपचार काय काय आहे त्याच्यावर? अँटीबायोटिक्स हे डांग्या खोकल्यावरील मुख्य उपचार आहेत, कारण की जीवाणूला काय देतात रे, तर अँटीबायोटिक्स देतात. ओके, जीवाणूजन्य रोग आहे तर त्याला काय मिळत असतं नेहमी? अँटीबायोटिक्स देत असतात.
तर इथं रोगाच्या सुरुवातीच्या 3 अधिक प्रभावी असतं. लसीकरणामध्ये आपल्याला DPTची लस दिली जाते, जी डिप्थेरिया आणि टिटॅनस आणि पोर्टिओसिस, ओके, पोर्टिओसिस म्हणजेच डांग्या खोकला, तर या सगळ्यांना दिली जाते. ती DTP ची लस असते. तर तुम्ही बघू शकता ही लस जी आहे लहान मुलांना दिली जाते. सार्वजनिक लसीकरण जो कार्यक्रम आहे त्याचाच भाग आहे, अंगणवाडीत मिळत असते ही लस. त्यानंतर बूस्टर असते. तर लक्षात ठेवा, डांग्या खोकल्यासाठी एक प्रतिबंधक लस कोणती आहे तर DP किंवा DTP ची लस आहे. मार्ग, हा रोग संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या खोकलातून आणि शिंकण्यातून बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म थेंबामार्फत पसरतो. तर हा सूक्ष्म थेंबामार्फत पसरत असतो. जागतिक आरोग्य समस्या, डांग्या खोकला जगभरात आढळतो. सार्वजनिक आरोग्यासाठी एक महत्त्वाची बाब आहे. तर हा सगळीकडेच आढळतो, असं नाही की आपल्याच देशात. व्यक्तीला इतरांपासून वेगळं ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर तो सगळ्यांनाच होणार. तर त्वरित डॉक्टरकडे जा, जर लक्षणं खोकल्याची जास्तच आहेत तर तुम्हाला डॉक्टरच बरे करू शकतात. ठीक आहे. तर बघा आपली तांत्रिक बॅच आहे, तर ती तांत्रिक बॅच तुम्ही बघू शकता. तांत्रिक बॅचमध्ये तुम्हाला मी डिटेल सगळं काही इथं समजवलेलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही तुमचा सिलेबस जो आहे टेक्निकलचा पूर्ण करू शकता. 2 पदं आहेत त्यांनाच टार्गेट करतोय, अजून कुठली नाही. तर आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ही जी 2 पदं आहेत हिवताप, या दोघांसाठी आपण काम करतोय. या तुमच्या दोन्ही पदांसाठी 60 प्रश्नांचा टेक्निकलचा सिलेबस आहे, 60 प्रश्न, आणि त्यासोबत 10 प्रश्न आपले GKGSचे, तर टोटल 70 प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला माझ्याकडून क्लिअर होऊ शकतात. त्यासाठी आपली ही बॅच आहे ज्याच्यामध्ये तांत्रिक घटक आहे, प्रत्येक घटकावर विस्तृत लेक्चर आहे, डाऊट सेशन आहे, सगळं काही सुंदर पद्धतीने अलाइन केलेलं आहे आपल्या बॅचमध्ये, नोट्स कट, तर तुम्ही घेऊ शकता. सगळ्यांनी स्टडी स्पेस मराठीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि फक्त 299 रुपयाला आपली ही बॅच आहे, तर तुम्ही बिंदास घेऊ शकता. तुम्हाला भरपूर जास्त लेक्चर्स मिळणार आहेत आणि त्यासोबत तुम्हाला डेटा आणि तुमची जी टेक्निकल सिलेबसची डिमांड आहे ती सगळं व्यवस्थित पूर्ण होईल. कारण की तुम्ही बघू शकता बाकी आपल्याकडे लईत लई 40 प्रश्न असतात टेक्निकलला, इथं 60 प्रश्न आहेत, तर खूप जास्त डिमांड आहे तुमच्या टेक्निकल सिलेबसला. आणि तुम्ही जर हे चांगलं केलं 60च्या 60 बरोबर आणा आणि आणू शकता, सोपं आहे, हे खूप सोपं आहे, फक्त व्यवस्थित तुम्हाला ते करायचं आहे. MPWचा सिलेबस समजून घ्यायचा आहे, ते मी तुम्हाला समजून सांगणार, तुम्ही फक्त कनेक्टेड राहा, कळतंय? तुम्हाला फक्त कनेक्टेड राहायचं आहे आणि आपण सगळं बघून घेणार. तर ॲप डाउनलोड करायचं आहे, बॅचबद्दल माहिती बघा, डेमो लेक्चर्स बघा आणि बॅच परचेस करा बिंदास, मी आहे. ओके, चला तर आजसाठी इथेच थांबूया, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.